छत्रपती शिवाजी महाराज की. ज्या राजाने स्वराज्य निर्माण केला छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्याच मावळ्याने जुन्नर तालुका घडवला, जुन्नरचा विकास केला, ते किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे आज त्यांची मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्याने आमदार म्हणून निवड झाली आहे. फक्त दादा आमदार नाहीयेत, आपण सगळे आमदार आहोत. दुसरं कोणी आमदार झाला असतं तर फक्त तेच आमदार असते, पण या ठिकाणी दादा आमदार झालेत म्हणून आपण सगळी मतदार जनता सर्व आमदार आहोत. मला हे सांगायचंय, अधिक तर काही बोलत नाही, पण सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो का सर्वांनी एकजुटीने
पिंपरी पेंढारकरांनी
पिंपरी पेंढारकरांनी सर्वांनी एकजुटीने काम केलं आणि दादांना वरती पाठवलं, मंत्री बनण्यासाठी पाठवलं, म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.